मंडळी राम राम. एक गाणं आपण ऐकलंय ना, लबाड लांडगं ढोंग करतंय, लगीन करायचं स्वांग करतंय, आणि शेवटी त्या गाण्याचा शेवट असा होतो की लांडग्यानं शेळीचा फराळ कसा केला, असा त्या अर्थाने शेवट होतो. आणि ही लबाड लांडगं ही म्हण सुद्धा आपल्याकडं प्रचलित झाली. लबाड लांडगे म्हणजे लांडगा जो धूर्तपणा करतो, लबाडी करतो, त्यातून आपल्या जेवणाची सोय करतो, वेगवेगळ्या प्राण्यांना आपल्या सोबत घेतो, फसवतो, ठगवतो, ते लबाड लांडगे. आता या लबाड लांडग्यांच्या ठगगिरीला फसायचं की नाही याचा निर्णय शेळीने घ्यायचा असतो. आता वारंवार जर शेळी लांडग्याचा फराळ होण्यासाठी जाणार असेल तर करणार काय? त्यामुळे मी आज तुम्हाला लबाड लांडग्याची नाही तर या लांडग्याच्या फसवणाऱ्या स्वभावाला, त्याच्या गेमला वारंवार फसणाऱ्या शेळीची गोष्ट सांगणार आहे. लांडग्याची गोष्ट सारेच सांगतात, मी तुम्हाला आज वेडगळ शेळीची गोष्ट सांगतोय, जी लांडग्याच्याकडं स्वतःला फसव म्हणूनच जाते आणि स्वतःचा जीव देते. लांडगे खूप आहेत, कोणी स्वतःला उगाचच मी सांगितलं म्हणून लांडगा म्हणून घेऊ नये. लबाड लांडग्याची आणि शेळीची गोष्ट सांगण्याची ही गोष्ट म्हणजे माझी सांगणार आहे हे झाल्यानंतर आता मी जी तुम्हाला कहाणी सांगणार आहे यातला लांडगा कोण, लांडगे कोण, शेळी कोण हे तुमचं तुम्ही ठरवायचं आहे. आपण बोलतोय उद्धव ठाकरेंच्या विषयी. Uddhav Thackeray सध्या भाजप द्वेषाने, मोदी द्वेषाने पछाडलेले आहेत. पछाडलेले. रोज उठायचं आणि काहीतरी आरोप करायचा. असे आरोप करायचे की बस लोकांना वाटावं की Uddhav Thackeray आता कडाडून तुटून पडतील आणि मोदीची राजवट संपवतील. पण स्वतः Uddhav Thackeray यांचं काय नुकसान होतंय हे उद्धव ठाकरेंच्या लक्षातच येत नाही. कारण या लबाडांच्या वेढ्यात Uddhav Thackeray पुरते सापडलेले आहेत. एक लांडगा एका शेळीचा शिकार करतो, पण Uddhav Thackeray अशा अनेक लबाडांच्या वेढ्यामध्ये अडकलेले आहेत. हे अडकले नाही आहेत म्हणजे यांना बोलावून घेतले उद्धव ठाकरेंनी, या रे या सारे या म्हणत, म्हणजे हा आला तो आला तो आला. लबाडी काय असते? लबाडी म्हणजे काय? जे आहे, जे मनात आहे ते न दाखवता वेगळंच काही दाखवणे, याला लबाडी म्हणतात. शरद पवारांनी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं.
पण आठवतंय तुम्हाला, शरद पवार म्हणाले होते यांचं काय कर्तृत्व, सगळं बापाचं कर्तृत्व. आठवतंय ना?
त्यात एक सुद्धा ज्यांनी निवडणूक लढवली नाही त्यांनी मला सांगायचं. मी 14 वेळेस निवडणुकीला उभं राहिलो, निवडून आलो, कधी पराभव बघितलेला नाही. आणि 14 वेळेस जो निवडणूक लढवतो त्याला हे चिरंजीव सांगणार. उद्धव ठाकरेंनी काय कर्तृत्व दाखवलं? बाळासाहेबांनी बिचाऱ्यांनी आयुष्यभर कष्ट केले आणि संघटना उभी केली, तरुणांची शक्ती उभी केली, तरुणांना आकर्षित केलं. ते गेल्याच्या नंतर हे ग्रस्त आयत्या पिठावर बसले आणि रावण राज्याचं नेतृत्व करण्याच्याबद्दलच्या गप्पा मारतात. यांचं कर्तृत्व काय की संघटना उभा करण्याच्याबद्दलचं. आणि म्हणून श्रीमंत भोगी म्हणायचं असेल तर ते उद्धव ठाकरेंना श्रीमंत भोगी म्हणजे पाहिजे.
मग शरद पवार यांचं काय कर्तृत्व म्हणणारे शरद पवार आता उद्धव ठाकरेंच्या जवळ येऊन बसले. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करू लागले, त्यांना वेड्यात काढू लागले. पुढे पुन्हा म्हणाले की आम्हाला वाटलं होतं चांगलं करतील, दोनच दिवस ते विधिमंडळात आले, हे काही बरं नाही झालं, राजीनामा दिला, ही चूकच झाली. उद्धव ठाकरे शरद पवारांच्या पासून दूर जायचं तर शरद पवारांना जवळ घेऊन बसले. आपल्या वडिलांची शिकवण विसरले की जाऊ नये, शरद बाबू मित्र म्हणून चांगले आहेत पण घरात घुसू देऊ नका, हे जे म्हणायचे ना ते हे विसरले. असो, शरद पवारांचा फक्त एक विषय सांगून मी बसणार नाहीये. दुसरा मुद्दा, राज ठाकरे. राज ठाकरेंनी याच उद्धव ठाकरेंची पर्सनल विषयावर कितीदा खिल्ली उडवली आहे, कितीदा. काही व्हिडिओ दाखवू बघा.
उद्धव ठाकरेंनी मला एक पहिली गोष्ट सांगावी, तुमच्या अंगावरती एक तरी आंदोलन केल्याची केस तरी आहे का हो? संभाजीनगरचं नामांतर झालं काय नाही झालं काय? मी बोलतोय ना. अरे तू कोण आहे? तुम्ही बाळासाहेब ठाकरे यांची क्रेडिबिलिटी घालवताय. शिवसेनेला एवढी देखील अक्कल नाहीये की तुम्ही काय कोणाबरोबर राहताय. आणि म्हणता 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 तिकडे त्या MIMचा खासदार झाला यांच्या राजकारणात. काल परवाकडे मुख्यमंत्री पदावरती असलेले आणि आता बाहेर पडलेले मुख्यमंत्री पदावरती असताना बघितलं, तब्येतीचं कारण सांगून एकनाथ शिंदेने रात्रीच्या रात्री जी काय फिरवली कांडी, आता फिरतायत सगळीकडे. स्वतःच्या स्वार्थासाठी आणि पैशासाठी दिसेल तो हात हातात घ्यायचा आणि बागेमध्ये कोपऱ्यात जाऊन बसायचं, हे असले धंदे मी नाही करत.
आता हेच राज ठाकरे उद्धव ठाकरेंचे सख्या भावापेक्षाही पक्के भाऊ झालेले आहेत.
म्हणजे काय कशा कशावरून झाले वाद, अगदी चिकन सूप बटाटे वडा यावरून वाद झाले, पण आता सख्या भावापेक्षाही पक्के भाऊ हे झालेले आहेत. तिसरं नाव दाखवतो, सुषमा अंधारे. काय काय बोलल्या त्या उद्धव ठाकरेवर, ऐकायचंय ऐका.
मी इथे कुठल्याही गुज्जू आणि उडप्यांचे अतिक्रमण होऊ देणार नाही. मी मराठी भाषेचा फार मोठा चहेता आहे. अब उन्हीं के पोते आदित्य ठाकरे अब लुंगी पहनकर लुंगी डांस कर रहे हैं. ठाकरे बोंबा मारतायत की दही हंडी आम्ही साजरी करणारच. अरे कर की, एकदा काय 100 वेळा कर. फक्त सगळ्यातल्या तळातल्या थरात तू उभा राहा आणि शेंड्यावरच्या थराला तुझा पोरगा आदित्य ठाकरे उभा कर आणि खेळ काय दहीहंडी खेळायची ती. वेगळं समजत असाल तर कृपया फार मोठी गल्लत करताय. हे कपातलं बशीत आणि बशीतलं कपात आहे, आपल्याला येड्यात काढायचा कार्यक्रम आहे. राजा बाळ ठाकरे, मग राजा उद्धव ठाकरे, मग राजा राज ठाकरे, मग शर्मिला ठाकरे, मग रश्मी ठाकरे, मग Aditya Thackeray, Thackeray sons and company. पॅन्थरला संपवण्यासाठी इथे शिवसेना नावाचं पिल्लू आलं. कुणी उभं केलं हे पिल्लू? ज्या काँग्रेसला याची भीती वाटत होती की जर पॅन्थर उभी राहिली तर कदाचित फार मोठा आपल्याला धोका होऊ शकतो, फार मोठी वोट बँक इथनं हलू शकते, ती वोट बँक ज्यांना ॲज it is ठेवायची होती त्यांनी आपला एक उगा उगाचा, ज्याला आम्ही खोटा खोटा असं म्हणतो, एक खोटा खोटा विरोधक शिवसेना नावाचा विरोधक उभा.
आता या सुषमा अंधारे या जवळच्या झाल्यात उद्धव ठाकरेंच्या. तुम्ही म्हणाल कुलकर्णी हे कशा करता? त्याचं झालं असं की आमच्याकडं संभाजीनगरमध्ये एक हर्षवर्धन जाधव नावाचे माजी आमदार आहेत. 2 टर्म पासून ते माजी झाले, 2 टर्म आमदार झाले, 2 टर्म नंतर ते माजी झाले. ते उद्धव ठाकरेंना भेटायला गेले. ते उद्धव ठाकरेंचेच आमदार होते, त्याच्या आधी राज ठाकरेंचे आमदार होते, त्याच्या आधी ते अपक्ष आमदार होते. अपक्ष, राज, उद्धव असा त्यांचा अपक्ष असा प्रवास चालत राहिलेला आहे. या हर्षवर्धन जाधवांनी उद्धव ठाकरेंच्या आईचं नाव घेत शंका उपस्थित करत टीका केली होती. अंबादास दानवेंनी याच हर्षवर्धन जाधवांना त्यांच्याकडे नेऊन टाकलं आणि हे झालं ते चूक झालं याची जाणीव चंद्रकांत खैरेंनी करून दिली. ऐका जरा ते
मासाहेब मीनाताई ठाकरेंच्या बाबतीत घाणेरडं वाक्य मारलं होतं, असा संताप येतो. उद्धव साहेबांच्या बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी टीका टिप्पणी केली. म्हणजे बाकी शिवसेनेच्या बाबतीत काय काय बोलला तो तो ते तर सोडून द्या, पण त्याच्या स्वतःच्या बायको जी आमदार आहे त्या बायकोच्या अगेन्स्टमध्ये पण इतकं बोलला, म्हणजे एका महिलेला त्या ठिकाणी असं बोलतो, अशा लोकांना घ्यायचं आपण? हे मी तर माझा पूर्ण विरोध आहे आणि मी त्याला येऊ देणार पण नाही. त्यांनी त्याचा तिकडं पक्ष काढावा, काही करावं, काही करावं, त्यांनी गद्दारी केलेली आहे. गद्दारी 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 केल्या माणसाला कशाला घ्यायचं?
ऐकलं ना?
मग या सगळ्यांनी घेरलेले Uddhav Thackeray, मला सांगा, लांडग्यांच्या तावडीत शेळीच जाते ना? अहो जानी जानी शिव्या दिल्यात. तुम्ही अजून एक बघा, काँग्रेसवाल्या मंडळींनी, काँग्रेसच्या मंडळींनी उद्धव ठाकरेंना असा लाथाडला, असा लाथाडला, आम्ही उद्धव ठाकरेंसोबत जाणार नाही, युती करणार नाही, दोघा दोघांनी सांगितलं. त्या माजी अध्यक्षांनी सांगितलं आणि आजी अध्यक्षांनी सांगितलं, वर्षा गायकवाड आणि भाई, दोघांची वाक्य ऐका.
नहीं, बिल्कुल इनके साथ नहीं लड़ेंगे. राज ठाकरे तो छोड़िए, उद्धव जी के साथ भी हम नहीं लड़ेंगे.
संजय राऊत म्हणतायत की मनसेला आघाडीमध्ये घेण्यासाठी अनुकूल आहे व काँग्रेसच्या जे वरिष्ठ नेते आहेत, दिल्लीतल्या नेते आहेत, चर्चा सुरू आहे.
संजय राऊत साहेबांच्या पक्षाची भूमिका असेल, त्यांची भूमिका त्या पक्षाची सांगतात. आमच्या पक्षाबद्दल आमचे जे श्रेष्ठी असेल त्यांच्याशी चर्चा होईल. आमच्या पक्षाची एक प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे गोष्टी चालतील आणि एक प्रक्रिया आहे, प्रक्रियेच्या माध्यमातून चर्चा करून आम्ही तुमच्या.
राज्यातल्या नेते.
तरीही उद्धव ठाकरे यांना जाऊन चिकटलेले आहेत. काय बोलायचं यांच्याविषयी? म्हणजे लबाड लांडग्यांच्या टोळीमध्ये, कळपामध्ये स्वतः शेळीनं जायचं, स्वतःला सुरक्षित वाटावं म्हणून, आणि सांगायचं की माझं अस्वस्थ आयुष्य चालू आहे, मला भाजपवाल्यांनी त्रास दिला म्हणून मी जातोय. असं कोणी करतं का? एका ठिकाणी त्रास झाला म्हणून दुसऱ्या ठिकाणी संपायसाठी कोणी जातं का? म्हणजे याला वेडगळपणा म्हणावा नाही तर काय म्हणावं? ज्यानं स्वतःला संपवायचं ठरवलंय तो जाणार असेल आणि स्वतः संपणार असेल तर लांडग्यांच्या कळपात वेडगळ शेळीचा शिरकाव झालाय असं म्हणण्याशिवाय पर्याय उरत नाही. मग उगाच भाजपला दोष देण्यात काय अर्थ आहे? नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.